गुड मॉर्निंग सगळ्यांचं, मी स्वागत करतो अक्षय पाठक पुन्हा एकदा या आपल्या YouTube channel Pathak global study सेंटरमध्ये. आज आपण ह्या ठिकाणी एक नवीन मुद्दा आलेला आहे. TCSने जे काही तलाठी एक्झाम घेतली होती आपली, यामध्ये पुन्हा एकदा गोंधळ जो आहे तो या ठिकाणी घातलेला दिसून येतो. TCSचा तलाठी एक्झाम बाबत असलेला जो काही गोंधळ जो आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे. काय झालेलं आहे, नवीन याद्या जे आहेत ते TCS पुन्हा एकदा लागलेले आहेत या ठिकाणी. म्हणजे TCSने जे काही तलाठी एक्झाम जी आपली घेतलेली होती याबद्दल नवीन याद्या ज्या आहेत त्या पुन्हा एकदा या ठिकाणी लागलेल्या आपल्याला दिसून येतात. म्हणजे यामध्ये नेमकं झालेलं काय आहे हे या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. आता या ठिकाणी बघा काय आलेलं आहे मेसेज. यामध्ये तलाठी पदभरती 2023 यामध्ये TCS कंपनीकडून घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये अनेक प्रश्नांवरती घेण्यात आलेला जो काही आक्षेप होता हा TCS कडून घेतलेल्या निर्णयाला कार्यवाही विरुद्ध मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ संभाजीनगर यामध्ये याचिका नंबर जो आहे आपला, यामध्ये एक याचिका क्रमांक जो आहे तो होता या ठिकाणी 1744/2024 दाखल करण्यात आलेला होता. आणि यानुसार मुंबई किंवा उच्च न्यायालय खंडपीठ जे आहे आपलं संभाजीनगरचं, हे जे काही खंडपीठ आहे उच्च न्यायालयाचं, त्याने काय केलेलं आहे 13/2/2024 याबाबत याचिकाकर्त्याने सादर केलेल्या निवेदनातील तक्रारीचे निवारण करण्याबाबत याचिकेमध्ये दिलेलं आहे. म्हणजे TCSने जी काही एक्झाम घेतलेली होती त्याबद्दल एका व्यक्तीने किंवा एका व्यक्तीने याचिका दाखल केलेली होती आणि या याचिकेबाबत जे काही मुंबई उच्च न्यायालयाचं जे काही खंडपीठ आहे आपलं संभाजीनगरला किंवा ज्याला आपण औरंगाबाद खंडपीठ ज्याला म्हणतो, त्या ठिकाणी याचिका दाखल केलेली होती की TCSने जी काही तलाठी पहिल्यांदा जी काही एक्झाम घेतलेली होती त्यावेळेस ही जी काही यादी लावलेली होती TCSने पहिली यादी, याबाबत एक आक्षेप जो आहे तो घेतलेला होता आणि तो आक्षेप घेतला होता मुंबई उच्च न्यायालयाचं जे काही खंडपीठ आहे संभाजीनगर ह्या ठिकाणी त्यांनी एका व्यक्तीने याचिका दाखल केलेली होती. ती म्हणजे याचिका नंबर जो आहे तो 1744/2024 यामध्ये ही याचिका नंबर जो आहे तो या ठिकाणी दिसून येतो. आणि उच्च न्यायालयाने म्हणजे जे काही आपलं संभाजीनगर खंडपीठ जे आहे त्याने 13/2/2024 या दिवशी असं सांगितलं होतं की जे काही या ठिकाणी आक्षेप घेण्यात आलेला आहे त्याचा योग्य अशा पद्धतीने याचं निवारण जे आहे, हा जो काही प्रश्न जो आहे तो योग्य पद्धतीने TCSने सोडवावा असे आदेश जो आहे तो या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाने TCS कंपनीला दिलेले होते. आणि त्यामुळे काय केलं की मुंबई उच्च न्यायालयाचं जे काही खंडपीठ आहे आपला संभाजीनगर खंडपीठ, याने सांगितलेलं आहे की ह्या याचिकेबद्दल जे काही आक्षेप घेण्यात आलेला आहे तो जो काही मुद्दा आहे किंवा तो जो काही प्रश्न जो आहे मुलांचा तो योग्य पद्धतीने TCSने सोडवावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. मग हे सांगितलं त्याने, 1-2 मिनिट थांबा.
मग हे जे काही सांगितलं त्याने आणि याबद्दल आता काय केलेलं आहे TCS ने, आता बघा TCS ने गोंधळ जो आहे तो कशा पद्धतीने घातलेला या ठिकाणी दिसून येतो. TCS ने पहिल्यांदा जी काही एक्झाम घेतली, TCS ने ज्या काही एक्झाम घेतल्या किती शिफ्टमध्ये घेतल्या, त्यावेळी जवळपास 57 शिफ्टमध्ये हे एक्झाम जे ते घेतलेले होते. किती? 57 शिफ्टमध्ये TCS ने तलाठीची जी काही एक्झाम जी आहे ती ह्या ठिकाणी घेतलेली होती. एक नाही दोन नाही, किती 57 शिफ्ट झालेले आहेत. त्याच्या तारखा बघितल्या आपण तर 17/8/2024, 17/8/2023 ते 14/9/2023, म्हणजे इतका कालावधी जो तो TCS ने ह्या ठिकाणी एक्झाम जी आहे ती आपल्याला घेतलेली दिसून येते. म्हणजे TCS ची जी काही पहिली जी काही तलाठीची आपली जी काही एक्झाम झालेल्या होत्या ह्या एक नाही दोन नाही जवळपास 57 शिफ्टमध्ये ह्या एक्झाम ज्या आहेत ते झालेल्या होत्या. त्या बघू शकता आपण कधी झाले होते TCS ने घेतलेले या तलाठीची एक्झाम 17/8/2024 ते 17/8/2023 ते 14/9/2023 या कालावधीमध्ये पहिल्यांदा एक्झाम जी आहे ते TCS कडून या ठिकाणी झालेली आपल्याला दिसून येते. मग TCS ने काय सांगितलं बघा, TCS ने ही एक्झाम घेतली आणि त्यानंतर सांगितलं की 28/9/2023 ते 8/10/2023, म्हणजे 28/9/2023 ते 8/10/2023 यामध्ये तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्याचा कालावधी जो आहे तो या ठिकाणी दिलेला होता. म्हणजे ऑब्जेक्शन जे असेल तुमचं हे या ठिकाणी घेण्याचा कालावधी जो आहे तो तुम्हाला दिलेला होता पहिल्यांदा. म्हणजे TCS ने किती शिफ्टमध्ये पहिल्यांदा एक्झाम घेतली, 57 शिफ्टमध्ये एक्झाम घेतली. एक्झाम कधी झालेली आपली 17/8/2023 ते 14/9/2023 या कालावधीमध्ये 57 शिफ्ट झालेल्या होत्या आणि त्यामध्येच आपली एक्झाम जी आहे ती झालेली होती. मग तुम्हाला जी एक्झाम झाली सगळं झालं, मग TCS ने पहिल्यांदा तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायला सांगितलं होतं की कोणते प्रश्न चुकीचे वाटतात हे तुम्ही सांगा, TCS ला सांगा की बाबा हे प्रश्न जे आहेत ते जे तू दिलेले आहेत ते चुकीचे आहेत किंवा तू जे काय आन्सर जे दिलेले आहेत ते या ठिकाणी चुकीचे आहेत, असं सांगण्यासाठी तुम्हाला कालावधी जो आहे तो 28/9/2023 ते 8/10/2023 यामध्ये तुम्हाला कालावधी जो आहे तो दिलेला होता. मग असं देऊन देखील मग TCS ने सगळं दिलं आणि त्यावेळेस जवळपास ज्यावेळेस TCS ने हे दिलेलं होतं त्यावेळेस पहिल्यांदा जे काही TCS ने जे काही सांगितलं त्यावेळेस 57 शिफ्टमध्ये आपली जी काही एक्झाम जी आहे ती झालेली होती. त्यासोबत मग ह्या वेळेस जवळपास 79, काय 79, एक नाही दोन नाही, 79 क्वेश्चन जे आहेत ते चुकीचे होते TCS चे. ऑब्जेक्शन किती आहे? 79. हे मान्य केलं TCS ने की ह्यामध्ये जी काही म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळेस आपण ऑब्जेक्शन घेतलं 28/9/2023 ते 8/10/2023 या कालावधीमध्ये जे काही आपण ऑब्जेक्शन घेतलं यामध्ये TCS ने स्वतः मान्य केलं की 79 जे काही प्रश्न जे आहेत त्याचे उत्तर जे आहेत, आन्सर जे आहेत ते चुकीचे आहेत किंवा काही क्वेश्चन चुकीचे होते, काही क्वेश्चनचे आन्सर जे TCS ने दिलेले होते ते चुकीचे होते, काही जणांचे ऑप्शन चुकीचे होते. असे टोटल 79 होते की TCS ने मान्य केले त्यावेळेला की 79 प्रश्नांचे उत्तर जे आहेत ते चुकीचे होते किंवा 79 प्रश्न यापैकी काही जणांचे आन्सर चुकीचे असतील, काही जणांचे ऑप्शनच चुकीचे होते, काही जणांचे प्रश्न चुकीचा होता या ठिकाणी. असे 79 क्वेश्चन जे आहेत ते या ठिकाणी डॅमेज किंवा चुकीचे आपल्याला असल्याचं दिसून येतं आणि TCS ने त्यावेळेस मान्य देखील केलेलं होतं. मग हे TCS ने मान्य केलं, सगळ्या गोष्टी ह्या ठिकाणी झालेल्या होत्या. आणि मग आपल्याला माहिती आहे की काही मग या ठिकाणी पहिली यादी जी आहे, पहिली गुणवत्ता यादी जी आहे ती ह्या ठिकाणी लागलेली होती. गुणवत्ता यादी जी आहे ती या ठिकाणी यादी लागलेली पण होती. मग त्यानंतर अनेक मुलांना, काही मुलं नाहीत, अनेक मुलं आहेत असे की ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला या ठिकाणी बोलवलेलं होतं, म्हणजे त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण थोडक्यात झालेलं होतं. म्हणजे पहिल्यांदा गुणवत्ता यादी पण लागलेली होती, त्यांच्यामध्ये अनेक मुलांचे नावं आले की ह्यांचं सिलेक्शन झालं, म्हणजे थोडक्यात सिलेक्शन झालं, असं नाही की अंतिम यादी लागलेली नव्हती अजून. आणि त्यानंतर अनेक मुलांचं आता सध्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे ते या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसून येतं. आणि आज TCS काय सांगतं, आज TCS चा नवीन मेसेज आलेला आहे की आज TCS काय सांगतं बघा या ठिकाणी की जे काही यादी जी लावलेली होती हे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ज्यांचं ज्यांचं या ठिकाणी झालेलं होतं हे या ठिकाणी कॅन्सल झालेलं आहे. या ठिकाणी कॅन्सल किंवा रिजेक्ट ज्याला आपण म्हणू या ठिकाणी झालेलं आहे. आणि या ठिकाणी TCS ने सांगितलं नवीन गुणवत्ता यादी, नवीन गुणवत्ता यादी जी आहे, नवीन गुणवत्ता यादी जी आहे ती ह्या ठिकाणी लावलेली आहे. कधी लावलेली? आज जे आहे, आज तारीख किती आपली 12 तारीख, 12/3/2024, हां 12/3/2024 या दिवशी नवीन गुणवत्ता यादी TCS ने नवीन गुणवत्ता यादी जी आहे तलाठी एक्झाम बाबत नवीन गुणवत्ता यादी जी आहे ती या ठिकाणी लावलेली आपल्याला दिसून येते. मग आज TCS काय म्हणते या ठिकाणी की ह्यामध्ये जवळपास 219 प्रश्न जे आहेत, 219 प्रश्नांबाबत प्रश्न जे आहेत हे TCS चे चुकीचे आहेत. 219 प्रश्न जे आहेत किंवा ज्यांच्यावरती ऑब्जेक्शन जे आहे ते जे ऑब्जेक्शन जे आहे त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे त्यांनी.
म्हणजे 219 प्रश्नांबाबत जे काही ऑब्जेक्शन घेतलेलं होतं आधी ते या ठिकाणी आता मान्य झालेलं आहे आणि TCS सांगतं की 219 प्रश्न जे आहेत ते चुकीचे आहेत. प्लस त्यामध्ये 39 असे प्रश्न आहेत, 39 प्रश्न त्यांचे ऑप्शन जे आहेत ते बदललेले आहेत, त्यांचे ऑप्शन ह्यामध्ये बदल जो आहे झालेला आहे. म्हणजे 39 प्रश्न असे आहेत ज्यांचे ऑप्शन बदललेले. आणखी काय केलं, 180 प्रश्न असे, 180 प्रश्न असे आहेत की ज्यांचे गुण सगळ्यांना दिलेले आहेत, ज्याचे गुण म्हणजे ज्यांनी ज्यांनी हे प्रश्न सोडवलेले आहेत, 180 प्रश्न असे आहेत की ज्यांनी ह्या ठिकाणी प्रश्न सोडवलेले आहेत ज्या ज्या मुलांनी, त्यांना त्याचे गुण, ज्याचे गुण दिलेले आहेत या ठिकाणी त्याचे गुण देखील या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे जवळपास 219 प्रश्न जे आहेत ह्या ठिकाणी TCS चे चुकीचे आहेत. मग त्यामध्ये काय 39 प्रश्न असे आहेत की ज्यांचे ऑप्शन ह्या ठिकाणी बदलले गेलेले आहेत नव्याने. 219 प्रश्नामध्ये TCS ने ऑब्जेक्शन जे आहे ते मान्य केलेले आहे. पुन्हा एकदा आधी ऑब्जेक्शन मान्य केलेलंच होतं. 79 प्रश्न जे होते पहिल्यांदा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व्हायच्या आधी पहिली जी काही TCS ची यादी लागलेली होती त्यामध्ये आपण ऑब्जेक्शन घेतलेलं होतं, त्यामध्ये 79 प्रश्न जे काय ऑब्जेक्शन जे आहे ते मान्य केलेलं होतं. आता ह्यावेळेस 219 प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी ऑब्जेक्शन मान्य केलेले आहेत. त्या आणखी 39 प्रश्न असे आहेत की ज्यांचे ऑप्शनच ह्या ठिकाणी TCS ने बदललेले आहेत. त्यासोबत 180 क्वेश्चन असे आहेत आपले की ज्याचे मार्क ज्यांनी ज्यांनी सोडवलेले आहेत त्यांना त्याचे 180 मार्क जे आहेत ते या ठिकाणी दिलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजे TCS ने या ठिकाणी पुन्हा एकदा अशा पद्धतीचा बदल जो आहे तो या ठिकाणी केलेला आहे. आणि आज आपल्या ह्या ठिकाणी 36 जिल्ह्याच्या किती 36 जिल्ह्याच्या 36 याद्या ज्या आहेत म्हणजे ज्या त्या जिल्ह्याची यादी जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध जी आहे ती या ठिकाणी झालेली आपल्याला दिसून येते. प्रसिद्ध आज झालेले आहे. कधी आज जे आहे ते 36 जिल्ह्याच्या 36 याद्या ज्या आहेत म्हणजे त्या त्या जिल्ह्याच्या त्या त्या याद्या ज्या आहेत या ठिकाणी प्रसिद्ध आज झालेल्या आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बदल जो आहे तो या ठिकाणी झालेला आपल्याला दिसून येतो. मग या ठिकाणी वेगवेगळा अशा पद्धतीने बदल झालेले आहे. अनेक असं होतं की ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं होतं, पहिली यादी TCS ने लावलेली होती, ऑब्जेक्शन आपण घेतले, त्यामध्ये 79 ऑब्जेक्शन TCS ने स्वतः मान्य केले, त्यामध्ये बदल केला आणि नवीन यादी जी आहे ते त्यावेळेस लावलेली होती, अंतिम यादी ज्याला म्हणू, आणि त्यानुसार त्या मुलांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं होतं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण झाले ह्यामध्ये. आणि आता TCS सांगते की जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं होतं ते या ठिकाणी कॅन्सल झालेलं आहे आणि या ठिकाणी नवीन जी काय सुधारित गुणवत्ता यादी जी आहे ती या ठिकाणी लावलेली आहे. त्यामध्ये 219 प्रश्न जे आहेत ते चुकीचे आहेत, 39 क्वेश्चन जे आहेत त्याचे ऑप्शन जे आहेत ते आपण ह्या ठिकाणी बदललेले आहेत आणि 180 प्रश्न जे आहेत या ठिकाणी त्याचे ज्यांनी ज्यांनी हे सोडवलेले आहेत त्यांना सगळ्यांना ह्याचे गुण जे आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत. असं या ठिकाणी बदल जो आहे तो TCS ने केलेला आपल्याला दिसून येतो.
मग जे काही गुणवत्ता नवीन जे काही ह्या ठिकाणी आज गुणवत्ता यादी आलेली आहे त्यामध्ये असं अनेक जे पॉसिबिलिटी जे आहेत ते झालेले आहेत. ह्यामध्ये काही होऊ शकतं, म्हणजे जे आज जी यादी लागलेली आहे त्यामध्ये काय काय होऊ शकतं बघा. यामध्ये असे अनेक मुलं आहेत की ज्यांचं वेटिंगमध्ये नाव होतं. मागच्या वेळेस जी TCSने जी का यादी लावली होती त्यामध्ये काही मुलांचं नाव जे आहे ते वेटिंग लिस्टमध्ये दिसून येतं. त्यांचे जर समजा 3-4 मार्क जर यामध्ये वाढले तर हे त्यांचं नाव जे आहे ते मेरिट लिस्टमध्ये आज दिसून येतं आपल्याला. त्यासोबत असंही होऊ शकतं की ज्यांचं मागच्या वेळेस सिलेक्शन जे आहे ते झालेलं होतं, पण ह्या नवीन यादीमध्ये त्यांचं जे काही मार्क जे आहेत ते कमी झाले त्यामध्ये, आणि त्यामुळे कमी झाल्यामुळे त्यांचं ह्या ठिकाणी म्हणजे या यादीमध्ये नाव जे आहे ते या ठिकाणी नसलेलं देखील आपल्याला दिसून येतं. म्हणजे ज्यांना मागच्या वेळेस हे वेटिंग लिस्टमध्ये होते त्यांचे कदाचित मार्क जर वाढले तर ते ह्यामध्ये मेरिट लिस्टमध्ये दिसून येतील, आणि ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं होतं यामध्ये आणि त्यांना ह्या नवीन यादीमध्ये जर त्यांना मार्क कमी असतील तर त्यांचं ह्या ठिकाणी सिलेक्शन जे आहे ते या ठिकाणी कॅन्सल झालेलं आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येतं. असं दोन्हीही गोष्टी होऊ शकतात. किंवा असंही होईल की ज्यांना मागच्या वेळेस एक 5-6 मार्कामुळं ज्यांचं सिलेक्शन ह्या ठिकाणी थांबलेलं आहे त्यांना तेवढे मार्क पडले असतील, 5-6 मार्क वाढून मिळालेले असतील तर त्यांचं सिलेक्शन ह्या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसून येईल. त्यामुळं आज जे काही याद्या आलेल्या आहेत आपापल्या जिल्ह्यानुसार त्या ठिकाणी जाऊन बघा की काय झालेलं, आपलं सिलेक्शन झालेलं आहे का नाही, किंवा किती मार्क आपले वाढले आहेत का किती कमी झालेत हे देखील त्या ठिकाणी बघून घ्या. आणि त्यानुसार हा शेवटी नशिबाचा भाग आहे तुमचा आता की या ठिकाणी TCSने मार्क वाढवून दिले तुमचे तर तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होण्याचे चान्सेस आहेत. जर TCSने ह्या ठिकाणी तुमचे मार्क कॅन्सल केलेले आहेत, कट केलेले असेल तर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन जे आहे ते थांबू देखील शकतं. त्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत ते व्यवस्थित जाऊन नवीन गुणवत्ता यादी जी आहे आज जे लागू झालेले प्रसिद्ध झालेले ते या ठिकाणी बघून घ्या. आणि आपल्याला माहिती आहे TCSने ह्या ठिकाणी जो गोंधळ घातलेला आहे हा सगळ्यात चुकीचा आहे. TCS मध्ये तुम्हाला जवळपास एक नाही दोन नाही 57 शिफ्टमध्ये एक्झाम घेतलेली आहे तुम्ही, आणि एकही एक्झाम जी आहे ती तुम्हाला व्यवस्थितपणे TCSला या ठिकाणी घेता आलेली नाही. मूळ म्हणजे आमचं जे काय आहे तुमचं जे काय ऑनलाईन एक्झाम जे आहे, ऑनलाईन जी काही एक्झाम जी आहे हीच आम्हाला पहिल्यांदा मान्य नाही. मुलांना जी आहे ती ऑनलाईन एक्झाम जी आहे हीच पहिल्यांदा मान्य नाही. आणि काय होतं TCS सांगतं, TCSला जर समजा आपण ऑब्जेक्शन घेतलं, TCS म्हणतं आपके पास क्या सबूत है, आणि काही नसतं ह्या ठिकाणी का TCS आपल्याकडे काही नाही. पण आपण जर ऑफलाईन एक्झाम दिलेली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे कार्बन कॉपी हे ते मिळतं सगळं, पण या ठिकाणी तसं कोणतीही कार्बन कॉपी नाही, आपल्याकडे काही मिळालेलं नसतं. त्यामुळे या ठिकाणी ऑब्जेक्शन घेणं खूप अवघड जाते TCSच्या बाबतीत. त्यामुळे ऑनलाईन एक्झाम जे हीच आम्हाला ह्या ठिकाणी पहिल्यांदा मुलांना जे आहे ते मान्य नसलेलं आपल्याला दिसून येतं. पण ह्या सगळ्या गोष्टी ह्या गोष्टी पुढच्या आहेत, आता हे होऊन गेलेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे आता बघून घ्या की आज जे काही जिल्ह्याचे जे काही याद्या लागलेल्या आहेत तुमच्या त्यामध्ये तुम्हाला किती पडलेले आहेत.
तुमचे मार्क वाढलेत का कमी झालेले आहेत. जर समजा यामध्ये मार्क वाढले तर तो ह्यामध्ये त्याचं सिलेक्शन होऊ शकतं, तो इन होऊ शकतो, आत जाऊ शकतो. आणि यामध्ये जर मार्क एखाद्याचे कमी झाले तर तो आउट देखील यातून मागे देखील तो येऊ शकतो. हे सगळे बदल जे आहेत ते नशिबाला आता नशिबाचा भाग जो आहे तो या ठिकाणी दिसून येतो. त्यामुळे व्यवस्थित बघून घ्या. आणि TCSने आता जिल्हा न्यायालय जे आहे, जिल्हा न्यायालयाची जी काही एक्झाम घेतली त्यामध्ये किमान किमान जिल्हा न्यायालयाची एक्झाम जी घेतलेली आपली, यामध्ये एक गोष्ट असावी असं, यामध्ये तसं पारदर्शकता जिल्हा म्हणतो आपण, यामध्ये तसे पारदर्शकता जिल्हा न्यायालयाच्या एक्झाममध्ये TCSने ठेवावी आणि यामध्ये योग्य तो निकाल जो योग्य पद्धतीने, थोडासा वेळ लागू द्या, मी म्हणतो जिल्हा न्यायालयाला थोडासा वेळ लागू द्या, पण त्याचं असं जे काही अशा गोष्टी ज्या आहेत ते त्या ठिकाणी घडता कामा नये. त्या ठिकाणी थोडासा वेळ लागला तर हे जिल्हा न्यायालयाला थोडासा वेळ लागला तर हे आम्हाला चालेल, पण त्यामध्ये पारदर्शकता असावी आणि योग्य पद्धतीने ह्या ठिकाणी आपलं जे काही लिस्ट जे आहे ते तुम्ही जिल्हा न्यायालयाची लावावी. त्यासोबत आता ह्या ठिकाणी काय झालं, अनेक मुलांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते या ठिकाणी झालेलं होतं. अनेकांनी पेढे देखील वाटले होते की मी तलाठी झालो यामुळे अनेकांनी पेढे देखील ह्या ठिकाणी वाटले होते. पण आज जर त्यांचं नाव जे आहे ते ह्या ठिकाणी या यादीमध्ये नसलं किंवा ह्यांचे मार्क कमी झाले आणि ह्या यादीमध्ये त्यांचं नाव बसलं नाही, तर त्या मुलांच्या भावनांशी किती तुम्ही खेळ जो आहे तो या TCSने चालवलेला आहे, या गोष्टीतून आपल्याला दिसून येतो. त्यामुळे या TCSने आपल्या कामामध्ये पारदर्शकता असावी आणि ठेवावी. आणि जिल्हा न्यायालयाची जी काही आपले नॉर्मलायझेशनची यादी किंवा सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती जवळपास आता एक 6-7 दिवसात येईल सेकंड रिस्पॉन्स शीट, आणि ती ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्यामध्ये नक्कीच पारदर्शकता TCSने ठेवावी आणि त्याची यादी जी आहे ती योग्य पद्धतीने जिल्हा न्यायालयाची लावावी, हीच TCSला विनंती आहे या ठिकाणी. आणि आज जे काही जिल्हा हे जे काही तलाठीची नवीन याद्या जे लागलेल्या आहेत त्या बघून घ्या तुमच्या, ज्यामध्ये तुमचे मार्क वाढलेत का कमी झालेत हे तुम्हाला दिसून येईल. धन्यवाद.
काय रे?